नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
नमस्कार. आज सांगली लोकसभेची सांगली जिल्ह्याचे निकाल अत्यंत धक्कादायक निकाल झालेले आहे. यामध्ये आमचे उमेदवार संजय काकांचं एक धक्कादायक पराभव झालेला आहे. तरी जतमध्ये जतची जनता ही भारतीय जनता पक्षाचे सोबत आहे असं पुनश्च एकदा सिद्ध केलेलं आहे. यामध्ये जतची टोटल मतदारांपैकी 6700 इतकं मतदार भारतीय जनता पक्षाने लीड दिलेले आहे. यामध्ये जतमध्ये सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सर्व वॉरियर्स, सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, यामध्ये डॉक्टर अरळी असतील, प्रकाश जमदाडे असतील, गोपीचंद पडळकर असतील, सर्व महायुतीचे मित्रपक्ष रासप, शिवसेना शिंदे गट आणि रयत क्रांती, RPI या सर्व पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे महायुतीचे काम केलेले आहे. यामध्ये जरी विशाल पाटील जिल्ह्यात मोठं मताधिक्याने निवडून आला असतील तर सुद्धा सांगली जिल्ह्यातील एकमेव विधानसभा मतदारसंघ ही भारतीय जनता पक्षाला लीड दिलेली आहे. यामध्ये प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्त्यांचं आज मी स्वतः निवडणूक प्रमुख, भारतीय जनता पक्षाचे निवडणूक प्रमुख म्हणून मी स्वतः सर्वांचे जाहीर आभार मानतो. कारण निवडणुकीमध्ये विजय पराभव होत असतो, त्यामध्ये भारतीय जनता पक्ष कायमस्वरूपी जतमध्ये ताकद दाखवलेले आहे. यामध्ये जतचे विद्यमान आमदार काँग्रेसचे आहे, ते सांगली जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. फार मोठा दावा केलेले होते, तरी त्यांना लोक स्वीकारलेलं नाही. त्यांनी फार मोठं या लोकसभेमध्ये जतमध्ये 20,000 लीड होईल, 30,000 लीड होईल असा एक मोठा दावा केलेला होता. ते सगळं खोटं ठरलं. लोक त्यांच्यासोबत राहिलेले नाही, लोक त्यांना नापसंत केलेले त्यांच्या कामाला. लोक, जतची जनता ही भारतीय जनता पक्षाला जतमध्ये एक नंबरचं पक्ष म्हणून त्यांनी सिद्ध केलेले आहे. सर्वांचेच मी वैयक्तिक निवडणूक प्रमुख म्हणून, जत भाजपा म्हणून त्यांनी निष्ठावंत सर्वांचे मी आभार मानतो. आणि पुनश्च एकदा आता येणाऱ्या विधानसभा असतील, सर्वच निवडणुकांमध्ये ताकदीनं परत एकदा आपण कामाला सुरुवात करूया. कारण जतमध्ये विस्तारित म्हैसाळ योजना असतील, अनेक वेगवेगळ्या केंद्र सरकार, राज्य सरकारचे अनेक वेगवेगळ्या योजना आलेल्या आहेत, यामध्ये तळागाळापर्यंत पोचलेल्या आहेत. यामध्ये सर्व भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्षाचे कार्यकर्ते सर्व सक्रिय रीतीने काम करणार आहेत. आज पराभवाला कुणीही खचून न जाता परत जोमाने कामाला लागावे असे विनंती करतो. जय हिंद.